ओ लाईक करा, लाईक करा बरं, लाईक करा.
भावांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हां, लाईक करायला विसरू नका. हां, लवकर.
तसे करू नका बरं, तशी तशी व्हिडिओ सोडून जाऊ नाही.
तर नमस्कार भावांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपण या ठिकाणी आलो आणि खरं तर रक्तदान केलं आपण, आणि तुम्हाला तर माहीत आहे, आणि रक्तदान केल्यानंतरचा व्हिडिओ आपल्या Brand Shetkari या चॅनलवरती आपण टाकलेला आहे. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर लवकर जाऊन फटाफट पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर फटाफट लाईक करायला विसरू नका. खरं तर रक्तदान केल्याच्या नंतर अशक्तपणा वाटते का, काही म्हणजे रक्त कमी होते का, तुम्हाला काय वाटते याबद्दल? डॉक्टर लोक सांगतात रक्तदान केल्याने चांगलं राहते, रक्तदान केल्याने तुमच्या तोंडावरचे फोडं वगैरे डाग धब्बे ते कमी व्हायला लागतात थोड्याफार प्रमाणामध्ये, असे बरेच जण म्हणतात, डॉक्टर लोकसुद्धा सांगतात आणि रक्तदान केल्याने चांगलं राहते म्हणतात. परंतु भावांनो, मी अनुभव घेतला, मी रक्तदान केलं आणि रक्तदान केल्याने नेमकं मला काय वाटलं ते तुम्हाला सांगतो. रक्तदान केलं मी आणि रक्तदान केल्यानं भावांनो मला काय कमजोरी किंवा अशक्तपणा असं काही वाटलं नाही. रक्तदान केल्यानं तुमचं रक्त कमी होते असं बरेच जण म्हणले, तर भावांनो तुम्हाला खरं सांगतो, डॉक्टर लोकसुद्धा सांगतात रक्तदान केल्यानं तुमचं रक्त कमी होत नाही, उलट तुमचं रक्त वाढायला सुरुवात होते, तुमच्या रक्तात वाढ होते, असं हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट, रक्तदान केल्यानं अशक्तपणा होते असं म्हणतात, परंतु रक्तदान केल्यानं अशक्त वगैरे काही होत नाही भावांनो. रक्तदान केल्यानं तुमच्या तोंडावरचे फोडं, दाग धब्बे थोड्याफार प्रमाणामध्ये कमी व्हायला लागतात असं मला वाटते. आपल्याला आता शेतामध्ये जायचं आहे भावांनो, आपण इथपर्यंत आलो आणि तुम्हाला सांगा म्हणलो रक्तदान केल्यानं काय होते का नाही होते, आणि तुम्हाला सांगितलं. आणि चला तर मग आपण पुढं जाऊया. काय करायलास?
तुमच्या गाईला चिकन आवाज मी
गाडीला चिखल लावल्यानं काय होते?
चांगले होते निम्मल.
निर्मळ होते?
हा
कोण म्हणलं असं तुला?
इकडं पाय बघू ताता मला
कोण म्हणलं? पप्पू दादा म्हणला. आणि ते चिखल कोणी दिला तुझ्यापाशी?
मी नाही घेतलं ना, पण
कुठून आणला?
मी तेव्हा होतं का?
कुठं?
हा तेव्हा घेतलं मी ना
हां, कुठं घेतला?
लावलो लावलो.
काय केलास बे, गाडीला धिंगाणा केला सगळा, ते लाईट खराब केलास गाडीचा. आता आपल्याला घरी जायला काय बी दिसणार की आता.
हं? हं?
आता कसं जाव, लाईट कसं लाव आता?
हा?
हम्म, चिखल लावला सगळ्या लाईटाला.
काय
चिखल लावलाच की आता काय करावं?
<laughs>
हा
तंबा असं केलं की निर्मळ होते चकली, निर्मळ होते
काय निर्मळ होते?
गाई असं
निर्मळ होते गाडी.
निर्मळ होते.
बरं, तर मित्रांनो हे आपला मेवणा आहे आणि मेवण्यासंग आपण इथं आलो. हे आपलं वावर जे दिसायला हे हे आपल्या मेवण्याचंच होय. तर भावना आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपल्या मेवण्यानं आलू लावले होते. आता आलू आपण पाहायला आलो, किती आलू मोठे झाले ते पाहूया मेवण्याचे आलू. चला तर मग आपण पाहूया आलू. हे पहा भावांनो, हे आलू आहे, हे पंधरा दिवसामध्ये आलू आलेले आहेत. हे बघा, पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आलू एवढा झालेला आहे. आणि आलू जर तुम्हाला परिपक्व होण्याचा कालावधी आलूचा पाहायचा म्हणलं तर साठ ते नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये आलू परिपक्व होतात. हे पहा, हे इथं आलू बघा, तुम्ही पाहू शकता कसे आलू आलेले आहेत. हे पहा, हे मेवण्याचे आलू आहेत, मेवण्याने लावलेली. हे पहा, हे पहा भावांनो, हे हे पहा भावांनो, म्हणजे पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आले हे आलू आणि नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये साठ ते नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये आलू परिपक्व होतात. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा भावांनो, हे पहा भावांनो, वाटाण्याच्या शेंगा यायला लागतात. वाटाण्याचा वेल आहे. हे पहा कशा प्रकारे दिसते तुम्ही पाहू शकता. वट-, वाटाण्याचा वेल. हे पहा, हे वाटाण्याचा वेल मेवणानं लावलेला आहे. आपल्या पाठीमागं भावांनो तुम्हाला काय दिसायला हरभऱ्याची भाजी दिसत असेल आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या घरी पाहायला गेलं तर या महिन्यामध्ये हरभऱ्याची भाजी आणि तुरीच्या शेंगाची आमटी या दोनच भाज्या सर्वात जास्त प्रमाणात ते खायला भेटतात. हे आपला बारका मेवणा तुम्ही पाहिला नसेल तर पाहू घ्या. हे आपला बारका मेवणा होय आणि सगळ्यात जास्त लाडका मेवणा होय भावांनो. हे पहा, आहे की नाही? नाव सांग बरं, नाव सांग. सगळ्यात लाडका मेवणा आपला लय भारी आहे. याचं नाव सांग आता, काय नाव, नाव सांग, काय सांग ना, नाव
रे, तुझं नाव सांग. तुझं नाव काय?
सांग ना.
माझं नाव निशांत म्हणून.
तुझ्या तुझं नाव निचात.
हां उभं राह, उभं राह. हां आता सांग, हां आता सांग नाव.
माझं माझं नाव निशांत आहे.
हं, सांग नाव सांग,
सांगू कोणता
बो बोट काढ, बोट काढ तोंडातलं.
नाव सांग, नाव यायला नाव सांग. हां माझं नाव निशांत आहे म्हणा.
कोणता
हां
म्हण, माझं नाव निशांत आहे.
बोलू का?
हां म्हण ना.
म्हणजे माझं नाव आहे. <laughs> बाजू तुम्हाला
भाजी खोडाला आणि कोणाला देत देणार आहेस नेऊन?
दादाला.
चारले कडोर काय चालू आहे मग?
हो, चारले की. अहो, काय चारून आणले तिकडे थडीवर.
दूध देते की नाही काय आपली?
अहो, दूध अडीच लिटर देते आपली गाय एका टायमाला, एका टायमाला.
अडीच लिटर देते खरं?
हा,
बरं बरं. जरासा एक खडा घ्या. हम्म.
बरोबर इथं भोकळा ठेवा, पाणी टाकायचं एक दोन ठेवा.
थांबा थांबा.
पाणी कुठं आहे आता?
हे हा दगड आहे.
तिकडं आहे पण आमचं पाणी बाम मग कसं काय?
दोनदा मागे पुढे असं करायचं. तिथं काय तिकडे करते.
इकडं एवढंसं ठेंबर.
जरास चेंबर फक्त एक ठेव सगळे दोन ठेव त्याच्यावर.
हा बस बस बस.
लईच भित्री बाबा एवढा मागे पुढे पांढरं मध्ये त्याच्या भोकाड बंद करा ना.
काय कोणतं कोणतं कुठं आहे?
एवढा ते मागे एवढा हा ना हा ना
हा. <laughs>
हा
झोदी काही नाही हो, ते साईडच नाही पैशाला
हा फुटलो आता गेलं गोमात.
जाऊन गेले ते. चल ये, हॅलो जरा मागे पुढं मागे पुढं कसं
हम्म.
झालं की बक्कून बारीक
फुटलं.
अजून आहे की रे?
भानू मेवण्यानं बैल चारून आणले आणि बैल बांधले. झकपक मेवना होते आपला. हे बघा, हा हे सगळे मेवणेच होत सगळे.
नेऊन या ना, नेऊन या ना.
हे बी होय हे
तीन तीन मेवण्याचा प्रकाश दाजीला.
हे बघा भावांनो, हे मेवणा लय भारी आहे भावांनो.
हे आमचे लाडके दाजी आहेत मित्रांनो, हे आमचे लाडके दाजी आहेत.
हा मग या या गोष्टी
आमचे काळे आमचे काळे पिवळे हिरवे दाजी. ओ लाईक करा, लाईक
लाईक करा,
भावांनो, लाईक करा, सबस्क्राईब
करा बरं, लाईक करा.
हा लाईक करायला विसरू नका.
करा, कमेंट करा.
हा लवकर.
आमच्या शेतकरी भावाला मोठं करा.
तसे करू नका बरं, तशी तशी व्हिडिओ सोडून जाऊ नाही कृपया करून.
ए आमच्या शेतकरी भावाला मोठं करा.
हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेतकरी भावाला मोठं करा.
सबस्क्राईब करा.